ऑस्ट्रेलिया,जगात लॉर्ड्सला क्रिकेटची पंढरी म्हणत असले तरी क्रिकेट बघायची खरी मजा येते ती ऑस्ट्रेलियात. मुळात ऑस्ट्रेलियन प्लेयर्स प्रचंड चिवट, शेवटच्या क्षणापर्यंत हार न मानणारे. त्यात ऑस्ट्रेलियन पिचेस बॅटर्सला खेळायला सोपे नसतात. गवताच्या हिरव्यागार पट्ट्या, ज्यावरून बॉल जोरात येतो आणि अपेक्षा नसताना बाउन्स होतो. त्यात इथं फक्त प्लेयर्स स्लेज करतात असंही नाही, प्रेक्षकांचा आवाजही मोठा असतो आणि शब्द ऐकायला नको वाटावेत असे. थोडक्यात काय तर कुठलाही बॅटर इथं परफेक्ट चक्रव्यूहात सापडतो. साहजिकच ऑस्ट्रेलियातली सेंचुरी, ऑस्ट्रेलियातली कडक बॅटिंग कुठल्याही प्लेअरसाठी स्पेशल असते, पण त्याहीपेक्षा स्पेशल गोष्ट असते ऑस्ट्रेलियात खेळताना कमबॅक करणं. आपण संपलोय या चर्चांना ऑस्ट्रेलियात रन्स करून उत्तर देणं. ही गोष्ट सचिन तेंडुलकरनं जमवली, ही गोष्ट MS धोनीनं जमवली, पण Virat Kohli मात्र यात अपयशी ठरला. कोहलीला सगळ्यात जास्त गरज असताना ऑस्ट्रेलियामध्ये कमबॅकची स्क्रिप्ट लिहिता आली नाही आणि चर्चा सुरू झाल्या रिटायरमेंटच्या. सचिन धोनीनं ऑस्ट्रेलियामध्ये कमबॅक कसं केलं होतं, कोहलीकडून काय अपेक्षा होत्या आणि कोहलीचा फुगा कसा फुटला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. Sachin Tendulkar रेकॉर्डची लिस्ट प्रचंड मोठी, पण सचिनचं सगळ्यात स्पेशल रेकॉर्ड कुठला असेल तर सचिन 24 वर्ष इंटरनॅशनल क्रिकेट खेळला. त्याला इंजुरीज झाल्या, लीन पॅच आला, पण सचिननं प्रत्येक वेळी कमबॅक केलं. सचिनचं जागतिक क्रिकेटमधलं स्थान सांगायचं तर भारतात जो कुठला प्लेअर कमी वयात भारी खेळतो त्याची तुलना सचिनशी केली जाते आणि इतर देशांमध्ये जो कुठला प्लेअर भारी खेळतो त्याला त्या देशाचा सचिन म्हणलं जातं. असो, आपला विषय जसा तुलनेचा आहे तसाच कमबॅकचाही. 2003-4 सालची गोष्ट आहे. टीम इंडिया ऑस्ट्रेलिया टूरला बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी गेली होती. ऑस्ट्रेलियन टीम भारी होतीच, एकतर बॅटिंगमधले राक्षस लवकर आउट व्हायचे नाहीत, त्यांना दिवसभर खेळताना बघायचं, मग आपले बॅटर्स येणार आणि जाणार, असा सगळा विषय. कारण ऑस्ट्रेलियन बॉलिंग लाईनअप म्हणजे तोफखाना होता. वॉन आणि मॅग्रा नव्हते तरी ऑस्ट्रेलियन बॉलिंग जोरात होती. पण या सिरीजला जरा वेगळं चित्र दिसलं. टीम इंडियाचे बॅटर्स सुद्धा भारी खेळले. पहिल्या टेस्टला दादाने 100 लावला, दुसऱ्या टेस्टला द्रविडनं 200 केला, लक्ष्मणनं सेंचुरी मारली. तिसऱ्या टेस्टमध्ये सेहवागचा 205 रनांनी हुकला आणि द्रविडचा 100 8 रनांनी. सिरीज 1-1 अशी होती. चौथी टेस्ट महत्वाची होती, पण कॅप्टन असलेल्या दादाला टेन्शन होतं सचिन तेंडुलकरच्या फॉर्मचं. सचिनचे पहिल्या 3 टेस्टमधले रन्स होते 0, 1, 37, 0, 44. भारताच्या रन मशीनच्या बॅटमधून रन्स येत नव्हते. काळजीची गोष्ट ही होती की सचिन एकाच पद्धतीनं आउट होत होता. आउटसाइड ऑफ स्टम्पच्या बॉलला बॅट लावून, ड्राईव्ह खेळताना एज लागून. चौथी टेस्ट, सिडनीचं ग्राउंड, पहिली इनिंग, सचिननं 100 लावला, कव्हर ड्राईव्ह एकही खेळली नाही. सचिननं 150 लावला, सचिननं 200 लावला, पण ऑफ साईडला एकही ड्राईव्ह नाही. त्याला ट्रॅप करण्याचे अनेक प्रयत्न झाले, पण सचिन बदला नाही. पहिली इनिंग 241 not out, दुसरी इनिंग 60 not out. ज्या सचिनला ऑस्ट्रेलिया सहज आउटसाइड ऑफ स्टम्पच्या जाळ्यात अडकवत होती तो सचिन दोन्ही इनिंग्समध्ये आउटच झाला नाही. हा होता कमबॅक, ऑस्ट्रेलियात ऑस्ट्रेलिया समोर केलेला कमबॅक. कट टू 2024-25ची Border Gavaskar Trophy. Virat कोहलीला टेस्ट टीममधली आपली जागा पक्की करण्यासाठी भारी परफॉर्मन्स देणं गरजेचं होतं.
कोहलीचा आउटसाइड ऑफ स्टम्पचा विकनेस आधीच उघड झाला होता आणि ऑस्ट्रेलियन बॉलर्सनं त्याला या ट्रॅप करण्याचा चान्स सोडला नाही आणि कोहली या ट्रॅपमध्ये सपशेल अडकला. कोहली 8 वेळा आउटसाइड ऑफचा बॉल खेळताना आउट झाला. कोहलीनं पर्थवर कडक 100 केला होता. कमबॅक फिक्स वाटत होतं, पण त्यानंतर कोहली हुकला. त्याच्यात स्पार्क दिसला, कंट्रोल दिसला, पण आउटसाइड ऑफ स्टम्पचा बॉल सोडणं दिसलं नाही. त्यानंतर इंग्लंड सिरीज आधी कोहलीला डोमेस्टिक क्रिकेट खेळावं लागलं आणि नंतर कोहलीच्या टेस्ट करिअरला फुलस्टॉपच लागला. कोहलीची शेवटची टेस्ट इनिंग ठरली सिडनी क्रिकेट ग्राउंडवर. कोहली पहिल्या इनिंगला 5व्या स्टंपवर पडलेला बॉल खेळला, आउट झाला. दुसऱ्या इनिंगला 7व्या स्टंपवर पडलेला बॉल खेळला, आउट झाला. त्याच सिडनी क्रिकेट ग्राउंडवर जिथं सचिननं आउटसाइड ऑफ स्टंपचे बॉल न खेळता 200 केला होता. हा सचिन आणि कोहलीमधला फरक. आता विषय धोनीचा. 2018-19ची India Australia one day series ऑस्ट्रेलियामध्येच झालेली. धोनीसाठी त्याच्या आधीच्या काही सिरीज चांगल्या गेल्या नव्हत्या. त्यात आधीच्या 2 सिरीजमध्ये धोनीचं ॲव्हरेज 20च्याही खाली आलं होतं. धोनीच्या टीममधल्या जागेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले होते. त्याचं एक कारण अर्थातच वय सुद्धा होतं. धोनी तेव्हा 38 वर्षांचा होता. वयाचा फॅक्टर मोठा होताच, पण धोनीला टीममध्ये जागा मिळाली. पहिल्याच वनडेला टीम इंडियाची अवस्था चेस करताना 3 आउट 4 रन्स अशी होती. रोहित शर्मानं एका बाजूनं मारणं सुरू ठेवलं, दुसऱ्या बाजूला धोनी थांबला. त्यानं 50 केली. अर्थात स्ट्राईक रेट कमी होता, पण धोनीनं उभं राहणं जमवलं. मॅच किरकोळीत हातातून सुटू दिली नाही. दुसऱ्या वनडेमध्ये रोहित कोहली दोघं भारी खेळले, पण रनचेस थोडा अवघड झाला. तेव्हा धोनीनं पुन्हा 50 केला आणि यावेळी मॅच जिंकवली सुद्धा. तिसऱ्या वनडेला धोनी 4 नंबरला आला, थांबला आणि मॅच काढून दिली. त्या इनिंगला धोनीनं 87 रन्स केले, not out, finisher for a reason. तिन्ही मॅचेसमध्ये धोनीला वेगवेगळ्या प्लेयर्सची साथ मिळाली, पण टिकून खेळलेल्या धोनीनं 2 मॅचेस जिंकवल्या आणि प्लेअर ऑफ the series ठरला वयाच्या 38व्या वर्षी. अर्थात धोनीचं वय 38 असलं तरी फिटनेसच्या तक्रारी नव्हत्या, कारण गडी 3 रन सहज पळत होता. 50 ओव्हर स्किपिंग केल्यानंतर पुन्हा बॅटिंगला येऊन 100-100 बॉल खेळायचा, सहज विकेट टाकायचा नाही. धोनीची टीममधली जागा धोक्यात होती. धोनीलाही 2019चा वर्ल्ड कप खेळायचा होता. धोनीनं हे ऑस्ट्रेलियामध्ये जमवलं. सध्या कोहलीचं वय 36 आहे. फिटनेसच्या बाबतीत कोहलीच्या जवळपास सुद्धा कोणी नाही. कोहलीला सुद्धा वर्ल्ड कप ड्रीम जिवंत ठेवण्यासाठी भारी खेळायचंय, पण पहिल्या 2 वनडेमध्ये कोहली हुकला, शून्यावर आउट झाला, तेही त्याचे हुकमी स्कोरिंग शॉट्स खेळताना. धोनीला जमलं ते कोहलीला जमलं नाही याची चर्चा होतीये ती यामुळेच. विषय फक्त फॉर्मचा नाही तर वयाचा सुद्धा आहे. धोनीनं 2019मध्ये म्हणजे वयाच्या 38व्या वर्षी वन डे क्रिकेटमध्ये 600 रन्स केले, 6 वेळा 50 लावली. त्यातही 2017मध्ये वयाच्या 36व्या वर्षी 788 रन्स केले. धोनीनं जवळपास पीक पकडला होता. आता वयाचा मुद्दा निघालाच आहे तर तेंडुलकरचाही विषय येणारच. 2010ला सचिन 37 वर्षांचा होता. त्यानं टेस्टमध्ये रन्स केले 1562.
एका वर्षात 7 टेस्ट सेंचुरीज लावल्या, 78च्या ॲव्हरेजनं बॅटिंग केली, स्टेन, मेंडिस, मुरली अशा बॉलर्सला फोडून काढलं. यावर्षी तो फक्त 2 वन डे मॅचेस खेळला, ज्यातल्या एकामध्ये 200 लावला. वन डे मधला पहिला 200. IPLमध्ये सेंचुरी केली, ऑरेंज कॅप सुद्धा मिळवली वयाच्या 37व्या वर्षी. कोहलीला कायम पुढचा सचिन म्हणलं गेलं. कोहलीनं वन डेमध्ये 51 सेंचुरीज लावत सचिनचं रेकॉर्ड मोडलं सुद्धा, पण टेस्टमध्ये 10,000 रन्सचा टप्पा कोहलीपासून लांब राहिला. वन डे क्रिकेटमध्ये कोहली पुन्हा पीकवर गेला, पण ती जादू टेस्टमध्ये जमली नाही. कोहलीचा फिटनेस बघता तो अजून काही वर्ष सहज खेळू शकतो. कोहलीचं स्टारडम, विराट कोहली या ब्रँडची ताकद, या सगळ्या गोष्टी बघता कोहलीला टीममधून बाजूला करणं सुद्धा म्हणावं तितकं सोपं नाही. पण तरी सुद्धा कोहली सध्या टीममधून बाहेर जाण्याच्या एजवर उभा आहे. त्याचं कारण ठरलंय अपयश, 2 मॅचेसमधलं अपयश. आता इतक्या वेळात तुमच्या डोक्यात एक प्रश्न आला असणार, 2 मॅचेस फेल झाला म्हणून कोहलीची एवढी मापं काढण्यात काय अर्थ आहे? कोहली काय बारका प्लेअर आहे का? तर कोहलीच्या अपयशाची एवढी चर्चा होते कारण कोहलीनं वाढवलेल्या अपेक्षा तितक्या मोठ्या आहेत. याच ऑस्ट्रेलियात कोहलीनं खोऱ्यानं रन्स केलेत, ते सुद्धा टीमला गरज असताना. सचिनच्या करिअरच्या शेवटच्या टप्प्यात 2011-12ला ऑस्ट्रेलियात कॉमनवेल्थ बँक ट्राय सिरीज झाली होती. सचिन ती सिरीज फेल गेला, धोनी ठीकठाक चालला, पण कहर केलेला कोहलीनं 53च्या ॲव्हरेजनं 373 रन्स, त्यातही हॉबर्टमधली ती क्लासिक सेंचुरी. कितीही मोठा रनचेस सहज करण्याचं स्किल, नायकीची बॅट घेऊन खेळणाऱ्या कोहलीनं प्रत्येक मैदान गाजवलं होतं. ज्या 2019च्या वन डे सिरीजला धोनी भारी खेळला होता, तिथेही 100 लावणारा कोहलीच होता. 2014ची ॲडलेड टेस्ट, पहिल्यांदा आलेली लिडरशिप, पहिल्या इनिंगमध्ये 115 आणि दुसऱ्या इनिंगमध्ये 364 रन्सचं टार्गेट असताना जिंकण्यासाठी केलेली बॅटिंग. त्या इनिंगमध्ये मुरली विजय सोडला तर भारताचा फक्त एक प्लेअर चालला होता, विराट कोहली. 141 रन्स करणारा कोहली. कोहलीच्या तिन्ही फॉर्मॅटमधल्या रेकॉर्डवर नजर मारली तर भारतानंतर कोहलीनं सगळ्यात जास्त रन्स कुठल्या देशात केले असतील तर तो देश आहे ऑस्ट्रेलिया. हा कोहलीचा गड आहे, जो गड होता असं म्हणायची वेळ आली. त्यामुळे ही तुलना, त्यामुळे हा अपेक्षाभंग. सचिन आणि धोनीवर सुद्धा करिअरच्या अडचणीच्या पॅचमध्येच ऑस्ट्रेलियात स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आली होती. दोघांनीही ते जमवलं. कोहली मात्र इथं चुकला, आधी टेस्टमध्ये आणि नंतर वन डेमध्ये. सचिन आणि धोनीला अपयशानंतरही BCCIकडून, टीम मॅनेजमेंटकडून जो सपोर्ट मिळाला तो कोहलीला मिळेल की नाही शंका आहे. ऑस्ट्रेलियात खेळणारा कोहली हा फक्त फुगा नव्हता, तर ताकद होती कोहलीनं कमावलेली. पण सलग 2 शून्यांमुळे ताकद गेली, राहिली ती फक्त हवा. साहजिकच फुगा फुटला असं म्हणायला वेळ लागला नाही. कोहलीच्या ऑस्ट्रेलियामधल्या जुन्या इनिंग्समध्ये जो इंटेंट होता तो आजही आहे, पण परफॉर्मन्स तेवढा नाही. आजच्या कोहलीला पाहिलं की विंटेज कोहली आठवतो. अब मिलता ही नहीं, पता नहीं कहाँ है. कदाचित एक भारी इनिंग लांब किंवा कदाचित हाच फुल स्टॉप.